नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण नाशिकपासून एक 55 ते 60 किलोमीटर अंतरावर कीर्तांगळी म्हणून गाव आहे, त्या गावात आलेलो आहे. त्या गावामध्ये आपल्या धरती कंपनीची संकरित चवळी बबली हे वाण लावलेलं आहे. शेतकऱ्यांचाच अनुभव घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे, तर आपण शेतकऱ्यांचाच अनुभव ऐकू. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं नाव सांगा ना पूर्ण शेतकऱ्यांना.
रवींद्र निवृत्ती चव्हाणके, कीर्तांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, गाव कीर्तांगळी, तालुका जिल्हा तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
गाव कीर्तांगळी, नाशिक.
आज आपण कीर्तांगळी या गावात आलेलो आहे, तालुका सिन्नर आणि जिल्हा नाशिक. तर तुम्ही जी चवळी लावली, कुठल्या कंपनीची चवळी लावलेली?
ही धरती कंपनीची बबली या हा वाण लावलाय.
वाणाची बरं, तुम्ही आता हे जे क्षेत्र लावलेलं आहे, किती पॅकेटचं क्षेत्र लावलेलं आहे?
याच्यामध्ये 2 पॅकेट बसले, 10 गुंठे क्षेत्र झालं.
10 गुंठे क्षेत्र. आता तुम्ही जी लागवड केलेली, दोन्ही मधलं अंतर, ओळीमधलं अंतर किती ठेवलेलं आहे?
हे 5 बाय 2चं अंतर ठेवलेलं आहे.
म्हणजे दोन्ही ओळीमधलं अंतर 5 फूट ठेवलेलं आहे आणि दोन्ही झाडांमधलं अंतर 2 फूट ठेवलेलं आहे.
5 फूट ठेवलं, 2 फूट ठेवलं.
तर तुम्हाला काय वाटलं या व्हरायटीबद्दल? शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिते?
नाही, व्हरायटी वेगळी चांगली आहे ही. हिला शेंडा कट करायची गरज नाही आणि ती 2 दिवसाला खुडायला ती.
म्हणजे दिसाड तुम्ही थोडा दिसाआड तोडा करता.
दिवसाड तोडा होतो.
बर, तुम्हाला दिसाआड तोड्याला किती किलो माल निघतो?
दिवसाड जवळजवळ 1 क्विंटल माल निघतो.
1 क्विंटल माल म्हणजे 100 किलो माल निघतो.
100 किलो, 100 किलो.
बरं, 100 किलो माल निघतो, बरोबर. तर तुम्हाला दर काय मिळाला 100 किलो?
दर तो 50 रुपये किलो प्रमाणे पडला तो किलो.
50 रुपये किलो दर मिळाला. ताई, तुम्हाला काय वाटतं, तोडायला कशी वाटते तुम्हाला चवळी?
तोडायला पण छान आहे.
तोडायला छान. बरं, काही मेहनत करायला लागली का तुम्हाला? बुवा
मेहनत थोडीफार लागतेच ना करायला.
करायला लागते ना. बरं बरं, मग तुम्हाला अशी बुवा अडचण येते का बुवा तोडण्यासाठी काय असं नाही येत ना?
नाही, तोडण्यासाठी अडचण नाही, सोपी आहे तोडायला.
बरं बरं, अजून सांगा ना, त्याची रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली लोकांना? अजून शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे, तिला जास्त काही प्रमाण नाही तिला.
व्हायरस वगैरे असं काय वाटलं का तुम्हाला? नाहीच आहे ना?
नाही, साधारण 8 दिवसातून स्प्रे जरी घेतला तरी चालू जातं.
हा,
त्याला काही जास्त स्प्रेची गरज नाही.
गरज पडत नाही.
त्याला ग्रीनरी पण चांगली आहे, शेंगा पण लांब आहे त्या.
बरं
ह्या पद्धतीच्या शेंगा असत्या. ही दिवसाड तोडायला येते
बरं बरं,
आणि तोडायला पण सोपी आहे आणि उरकून जाते ती.
अच्छा, बरं बरं. आणि तुम्ही जो माल तोडता कुठल्या मार्केटला पाठवता?
तो वाशी मार्केटला पाठवतो, मुंबई.
मुंबईला वाशी मार्केटला पाठवता.
हो.
बरं बरं बरं. आता तुम्ही काही धरतीचं मायक्रोन्यूट्रन वापरलं धरती कंपनीचं, त्याच्यामध्ये तुम्ही KBC कॅल्शियम बोरॉन पोटॅश हे पण वापरलं आणि इजी फिक्स पण वापरलं फुलगळीसाठी, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
हां. हो हो हो. नाही, ते एकदमच रिझल्ट चांगले आहेत. आता धरती कंपनीचा फर्स्ट म्हटल्यानंतर फास्ट रिझल्ट आहे त्याच्यावाले, फास्टच आहे एकदम.
म्हणजे फास्टचा फास्टच आहे बा. बर,
त्याच्यामध्ये मी हे जमिनीतून 5 किलो सोडल्यानंतर असा रिझल्ट आला, पूर्ण झाडाची ग्रीनरी आणि शेंगाची लांबी वाढली आणि फुल पण वाढलं.
अच्छा, बर बर. आता तुम्ही त्याच्यात KBC म्हणून वापरलंय. शेतकरी मित्रांनो, हे KBC म्हणून एक प्रोडक्ट आहे आपल्या धरती कंपनीचं, कॅल्शियम बोरॉन पोटॅश, हे पण आपल्या ह्या प्लॉटला मारलेलं आहे. यात KBCचा फायदा असा आहे, कॅल्शियम असल्यामुळे कॅल्शियम, बोरॉन आणि पोटॅश यांनी फुल ड्रॉपिंग होत नाही, कूज होत नाही आणि त्याशिवाय शेंगांची क्वालिटी एक नंबर होती. आता इजीफिक्स पण वापरलेलं आहे त्यांनी फुल ड्रॉपिंगसाठी, नैसर्गिक जी गळ होती त्याच्यासाठी त्यांनी KBC देखील वापरलेलं आहे. तर अजून शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे तुम्ही दादा?
नाही, आता मी पूर्वी वाल लावायचं, मी 10 वर्षापूर्वी त्याचे शेंडे खोडावं लागायचे, वाल झालं, चवळी झालं, पण हे ह्या कंपनीचे याची शेंडे खोडावं लागत नाही, मेंटेनन्स कमी.
हां,
तर मी लावल्यानंतर ते एक वेगळंच चांगलं वाटलं, रेट पण चांगले भेटत्या आणि तोडायला सोपी आणि शेंडा मारायची गरज नाही त्याला.
बर, शेंडा मारायची गरज. बर, तर तुम्ही हे जे बियाणं घेतलंय नाशिकला कुठे घेतलं हो?
हे नाशिकवरून कृषी बीज भांडारवरून तिथून घेतलं,
कृषी विकास बीज भांडार.
बीज भांडार.
बरं शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला धरती कंपनीचे संकरित चवळीचे बियाणं जर लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार इथं हे बियाणं उपलब्ध आहे. आणि अधिक माहितीसाठी खाली त्यांचा नंबर राहील, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधला तरी तुम्हाला हे बियाणं घरपोच उपलब्ध होईल. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.